बघा, त्यांनी जे भाषण करतायत फोन त्याच्यावर होऊ शकतं. त्यांच्या आधीपासून सांगतात मिलिटरी कारखान्यावर जाऊन त्या व्यवसायाच्या पाटा आहे. ही मिलीभगत आहे या सगळ्यांची आणि याचे दुष्परिणाम दुष्परिणाम म्हणजे हा आकडा. आता आपल्या खाली फक्त दोन आदिवासी राज्य राहिले, छत्तीसगड आणि काय ते झारखंड. मग हे बाकीचे सगळे वर्ग
नमस्कार. राज्य सरकार, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि राज्य सहकारी बँकेनं विशेषतः ऊस शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञान आणण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भामध्ये शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते Raghunath Dada Patil यांनी आवाज उठवलेला आहे. ते संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा या संदर्भात करणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या या संदर्भात त्यांचं उद्बोधन, त्यांना प्रबोधन करण्याचं काम ते करणार आहेत. आपल्याबरोबर आता Raghunath Dada Patil आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
ए आय संदर्भात आता नव्यानं राज्य सरकार, शुगर इन्स्टिट्यूट आणि सहकार बँक यांचा जो निर्णय झालेला आहे त्या संदर्भात तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जागा करण्याचं काम करताय. नक्की काय भूमिका आहे आणि राज्य सरकारवर काय भूमिका राहणार?
आज जे याच्यामध्ये आता कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून ऊसाचं उत्पादन वाढवण्याचं जे काही संकल्पना सरकारकडनं आलेली आहे, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांना फसवण्याचा आणि त्यांनी काही त्यांच्या संसाधनं विकायचं आहेत त्यांना आणि त्याच्यासाठी त्यांनी या सगळा डाव रचलेला आहे. तर याच्यामध्ये शेतकऱ्यांना पुन्हा एकरी पन्नास हजार रुपयाचं कर्ज द्यायचं आणि कर्जबाजारी करायचं. आधीच कर्जात डुबलेले आहेत. <clears throat> गुजरातपेक्षा इथं पंधराशे ते दोन हजार रुपये टनाला भाव कमी मिळतो, याच्याबद्दल हे काही बोलत नाही आहेत. महाराष्ट्राचा हा जो काही नॅशनल सॅम्पल सर्वेचा आकडे आलेले आहेत, देशभरातले आकडे आले, <coughs> दारिद्र्याच्या बाबतीमध्ये आता महाराष्ट्राच्या खाली फक्त उत्तराखंड, झारखंड हे दोनच राज्य राहिले, ते बी सगळी आदिवासी राज्य आहेत. महाराष्ट्राच्या पुढे बिहार गेला, उत्तर प्रदेश गेला आणि गेल्या दहा वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. त्यांना खरं म्हणजे याची शरम वाटायला पाहिजे की महाराष्ट्र आपला जाऊन कुठं बसला. शेजारच्या कर्नाटकपेक्षा आपण खाली आहोत, गुजरातपेक्षा खाली आहोत, मध्य प्रदेशपेक्षा खाली आहोत आणि याचं कारण एवढंच आहे की महाराष्ट्रातला सहकार आहे. तर या सहकारामध्ये बाजार समित्या आहेत, तिथं एम एस पी मिळत नाही, तो एम एस पी दिला जात नाही, याबद्दल बाजार समितीवर कारवाई होत नाही. दूध संघ आहेत, भेसळीचं दूध प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे, दुधाचे भाव मिळत नाहीत, तिथं मुख्यमंत्री काही करायला तयार नाही आहेत. साखर कारखाने काटा मारतायत, ऊसाचा भाव मारतायत, रिकव्हरी चोरतायत, याच्याबद्दल अनेक तक्रारी झाल्या, परंतु मुख्यमंत्री त्याच्याकडे लक्ष देत नाही आहेत. कापसाचे शेतकरी रोज पंधरा वीस आत्महत्या करतायत, त्याच्याकडे बघायला मुख्यमंत्र्यांना वेळ नाही. या सगळ्याचं कारण एक आहे की या सहकारातले जेवढे आमदार खासदार आहेत ते सगळे आज मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी आहेत.
आणि ते सांगतात की आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला लुटतोय, त्याला तुमचा आशीर्वाद असावा, आम्ही तुमच्या पाठीशी ठाम आहोत. आणि मुख्यमंत्री या लुटारूंना पाठिंबा देत आहेत आणि या लुटीला मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळं नॅशनल सॅम्पल सर्वेमध्ये महाराष्ट्र हा रसातळाला गेलेला आहे आणि ग्रामीण महाराष्ट्र हा रसातळाला जाण्याचं कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांच्या काळातल्या दहा वर्षाची आकडेवारी हे स्पष्ट दाखवते की यांनी लुटारूंना मदत केलेली आहे आणि लुटारूंच्या जीवावरचे हे मुख्यमंत्री आहेत.
अ, सहकार आणि सरकार हे दोघे मिळून महाराष्ट्र नव्हे तर संबंध देश अ, अ, हे करतायत असं तुमचा आरोप आहे.
हो, आता याच्यामध्ये सरकारची आणि सहकार आणि सरकार मिलीभगत आहे, मैत्री आहे आणि याचा परिणाम हा महाराष्ट्राला भोगायला लागलेला आहे.
या संबंध याच्यावर अ, पूर्ण रा- आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत तेच जबाबदार आहेत, देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत.
महाराष्ट्राच्या अधोगतीला दुसऱ्या तिसऱ्याला मी नावं ठेवणार नाही, लक्षात ठेवा की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि पुन्हा त्यांच्या हातात गृहमंत्रीपद आहे, त्यामुळे या सगळ्या चोरांना सरळ करण्याचं काम हे त्यांनीच करायला पाहिजे. हे जर दुसऱ्या कोणाकडे बोट दाखवणार असतील तर तो त्यांचा म्हणजे कमीपणा आहे, त्यांची नामर्दगी आहे. त्यांनी कबूल करायला पाहिजे की मी एक तर नामर्द आहे, मी हे मुख्यमंत्री पदाला शोभेचा मंत्री नाही, मी म्हणजे महाराष्ट्राला न्याय देऊ शकलो नाही. त्यांनी लाजे काजेने काय असं ना आता राजीनामा द्यायला पाहिजे. अशा स्तरावर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था गेलेली आहे.
अ, आता जी जर ए आयची जी भूमिका श- शासनाने घेतलेली आहे त्याला बारामतीची भानामती ही जबाबदारी आहे असं तुमचा आरोप
याचं कारण असं आहे की ज्येष्ठ नेते शरद पवार त्याच्यामध्ये आहेत, अर्थमंत्री अजित पवार त्याच्यामध्ये आहेत, बारामती कृषी विज्ञान केंद्र त्याच्यामध्ये आहे, बारामती ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट कमिटी म्हणून एक संस्था काढली ती त्याच्यामध्ये आहे आणि राज्य सहकारी बँक आहे जिचे अनास्कर आता तर हयातच अध्यक्ष आहेत, प्रशासक आहेत, गेली पंधरा वर्ष तेच प्रशासक आहेत. म्हणजे या बारामतीच्या इशाऱ्यावर चालणारे हे सगळे लोक आहेत आणि त्यांच्यामुळं आज महाराष्ट्र रसातळाला गेलेला आहे. याला जबाबदार पण तेच आहेत. हे सगळ्यांनी मिळून ए आय आणायचं ठरवलेलं आहे आणि या आर्टिफिशियल हे जे काही बुद्धिमत्ता आहे, माझं एवढंच यांना म्हणणं आहे, हे जर तुम्हाला खरं वाटतं, माझी पाच एकर जमीन मी या तंत्रज्ञानाचा जे काही शिफारस करणारे लोक आहेत त्यांना द्यायला तयार आहे. त्यांनी एकरी दोनशे टन ऊस काढणार आहेत. माझं म्हणणं त्यांनी दोनशे काढा, अडीचशे काढा, मला फक्त एकरी शंभर टन द्या, बाकीचं तुमचे तुम्हाला शंभर टन घ्या. आम्ही महाराष्ट्रातले सगळे शेतकरी त्यांना आमची जमीन द्यायला तयार आहोत. आम्हाला त्यांनी एकरी शंभर टन ऊस द्यायला पाहिजे. आहे का कबूल आहे का? सगळे आम्ही कबूल आहोत आणि आम्ही सगळे आमच्या जमिनी त्या ए आय तंत्रज्ञान वापरणाऱ्यांना देऊ, आम्हाला त्यांनी एकरी शंभर टन ऊस द्यावा.
पुढची भूमिका शेतकरी संघटनेची काय राहणार आहे? कारण संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही दौरा आयोजित केला आहे.
ऊस पट्ट्यामध्ये हा ए आयचा विषय आहे. आज आम्ही आता मुक्कामाला लातूरला चाललो, उद्या नांदेडला आमची बैठक आहे. पुन्हा आम्ही संबंध महाराष्ट्राचा दौरा आयोजित करणार आहोत, उरलेल्या जिल्ह्यांना भेटी देणार आहोत आणि सगळ्यांना या गोष्टी समजावून सांगणार आहोत की आपल्याला कोण लुटतंय आणि आपले लुटारू कोण आहेत आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, ग्रामीण अर्थव्यवस्था एवढी उद्ध्वस्त का झाली. आता याच्यामध्ये वन्यजीव संरक्षण कायदा आणला. महाराष्ट्रामध्ये एवढा चाळीस हजार कोटीचं शेतकऱ्यांचं नुकसान आहे दरवर्षी. आता याला कोण जबाबदार? मुख्यमंत्री जबाबदार आहे. तुम्ही जर अशा पद्धतीचे कायदे काटेकोरपणे राबवून कुठं साप मारायचं नाही, कुठं डुक्कर मारायचं नाही, कुठं हरिण मारायचं नाही, काय चाललंय? सबंध शेती उद्ध्वस्त होत चालली. आज गोवंश हत्याबंदीचा कायदा या देवेंद्र फडणवीसमुळे महाराष्ट्रात आला पंधरा सालापासून आणि त्याच्यातलं सबंध गोधन आमचं उद्ध्वस्त झालं आणि हे सगळं गोधन लुटून न्यायचं चाललेलं आहे. आज मी सगळे इंग्रजी वर्तमानपत्रातला लेख दाखवला, बांगलादेशामध्ये जनावर चालल्या, तिथं एका जनावराला सत्तर हजार ते ऐंशी हजार रुपये मिळत आहेत आणि इथं महाराष्ट्रामध्ये दोन हजार आणि पाच हजार सुद्धा मिळत नाही. ही आमची शोकांतिका आहे. जनावर बाजारला जरी घेऊन चालले शेतकरी तरी हे बजरंग दलाचे लोक येत आहेत आणि ते अडवतायत, पोलीस त्यांना मदत करतायत. काय तर म्हणे दाटीवाटीने कोंबडी जनावर म्हणून तुमच्यावर केस. अरे तुमच्या रेल्वेत किती माणसं आहेत बघा, तुमच्या बसमध्ये किती माणसं आहेत बघा, तुम्हाला माणसांना न्याय देता येत नाही आणि तुम्ही आमच्या जनावरांसाठी एवढी कळकळ करता, हे बरोबर नाही. हे देवेंद्र फडणवीसचं पाप आहे. महाराष्ट्र हा रसातळाला चाललेला आहे.
महाराष्ट्र हा देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे रसातळाला चाललेला आहे आणि या निमित्तानं जे ऊस शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञान आणण्याचा निर्णय झालेला आहे ती बारामती आणि राज्य सरकार यांची मिलीभगत आहे. सहकार आणि सरकार या हे दोघं मिळून हा संपूर्ण महाराष्ट्र नव्हेच तर संपूर्ण देश लुटत असल्याचा आरोप या निमित्तानं Raghunath Dada Patil यांनी केलेला आहे आणि या संबंधात संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जागं करण्यासाठी, त्यांना उद्बोधन करण्यासाठी Raghunath Dada Patil हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघणार आहेत. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.